सागराच्या अन्नसाखळीतला महत्त्वाचा घटक असलेल्या ऑलिव्ह रिडले जातीच्या कासवांचं संवर्धन करण्याचं काम गेली काही वर्ष वेंगुर्ले तालुक्यात सुरू आहे. वायंगणी समुद्रकिनारा हे आता प्रमुख कासव संवर्धन केंद्र बनलं असून सुहास तोरसकर या कासव मित्रानं कासव संवर्धनाचा जणू वसाच घेतला आहे. गेल्या 4 वर्षापासून वायंगणी इथं कासव जत्रासारखे कार्यक्रम आयोजित केले जात असल्यानं पर्यटन दृष्ट्या सुद्धा कासव संवर्धनाला महत्त्व आलं आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी भूषण मसूरकर यांचा हा स्पेशल रिपोर्ट. गोवा राज्याच्या हद्दीला लागून असलेला वेंगुर्ला तालुका निसर्गाने वेढलेला आणि जैवविविधतेने समृद्ध अशा समुद्रकिनाऱ्याने नटलेला. वेळागार, मोचेमाड, उभादांडा, सागरेश्वर, वायंगणी, कोंडुरा, हरचरणगिरी, केळूस, खवणे, निवती, भोगवे असे एकूण 11 वाळू किनारे या तालुक्यात आहेत. या किनाऱ्यांवर मासेमारी हा प्रमुख उद्योग. वेंगुर्ल्यातल्या समुद्रावर प्रामुख्याने ऑलिव्ह रिडले, ग्रीन टर्टल आणि हॉक्सबिल अशी 3 प्रकारची समुद्र कासवं आढळून येतात. या तालुक्यातल्या किनाऱ्यांवर अंडी घालण्यासाठी ही कासवं नेहमी येतात, पण या कासवांना मारून खाल्लं जायचं किंवा त्यांची अंडी पळवली जायची, त्यांचासुद्धा खाण्यासाठी उपयोग केला जायचा. त्यामुळे समुद्र कासवांची संख्या झपाट्यानं कमी होत चालली होती. समुद्र कासव ही समुद्राच्या अन्न साखळीतली प्रमुख घटक आहेत. ऑलिव्ह रिडले हे कासव समुद्रातल्या विविध जिवंत आणि मृत प्राण्यांना खाऊन आपली उपजीविका करतं आणि या कासवांना खाऊन शार्क मासे आपली उपजीविका करतात. या कासवांच्या संवर्धनाची गरज होती आणि ती गरज ओळखूनच सुहास विठ्ठल तोरसकर या तरुणानं या कासवांचं संवर्धन करण्याची जबाबदारी स्वीकारली. लहानपणापासूनच त्यांना कासव संवर्धनाची ओढ होती. याच भावनेतून त्यांनी वायंगणी किनाऱ्यावर जी कासवं अंडी लावून जायची ती अंडी सुरक्षित ठेवायला सुरुवात केली. त्यापासून येणाऱ्या पिल्लांना सुखरूप समुद्रात सोडण्याचं काम सुहास तोरसकर हे करू लागले. तज्ज्ञांकडून माहिती घेऊन कासव संवर्धन मोहिमेला सन 2000 सालापासून सुरुवात करण्यात आली. सुरुवातीच्या काळामध्ये फक्त वायंगणी किनाऱ्यावर कासव अंडी घालण्यासाठी कोणत्या ऋतूमध्ये येतात आणि कशी अंडी घालतात याचा अभ्यास करण्यात आला. ही कासवं या किनाऱ्यावर मान्सून संपल्यानंतर ऑक्टोबर महिन्यानंतर अंडी घालण्यासाठी येतात.
जिथं किनाऱ्यावर अंधार आहे तिथं सपाट पुळण, रुंद किनारा आणि भरतीच्या लाटांच्या मर्यादेबाहेर अशा ठिकाणी वाळूमध्ये मादी आपल्या मागच्या वल्ह्यांच्या साहाय्याने साधारणपणे 50 ते 60 सेंटीमीटर खोल खड्डा खोदून त्यामध्ये 100 ते 120 अंडी घालते. अंडी घातल्यानंतर मादी तो खड्डा वाळूच्या साहाय्यानं व्यवस्थित बुजवते आणि समुद्रात निघून जाते. ही सर्व प्रक्रिया रात्री चालते. साधारणपणे 55 ते 58 दिवस नैसर्गिकरित्या त्या अंड्यांना जोपासण्यासाठी लागतात आणि त्यानंतर त्यातून पिल्लं बाहेर येऊन ती समुद्रात जातात.
किनाऱ्यावर आल्यावर मागच्या पायाने खड्डा खणतात, त्याच्यात साधारणतः 100 ते 120 आणि इथे 160पर्यंत अंडी कासवाने लावलेली आहे. ही अंडी लावून झाल्यावर साधारणतः 45 ते 55 आणि 60 दिवस पण लागलेले आहेत त्याच्यातून पिल्लं बाहेर यायला. हा कालावधी पिल्लं बाहेर येण्याचा असतो. पिल्लं बाहेर आल्यावर तुरंत ती समुद्राकडे जातात, परंतु आम्ही त्याला व्यवस्थित जाळं लावल्यामुळे ती इथे त्याची मोजदाद होते, पंचनामा होतो आणि त्यानंतर ती पिल्लं आम्ही समुद्रात वनखात्याच्या अधिकारी उपस्थित झाल्यावर सोडून देतो. तर ही जी ते कासवाची अंडी असतात ती साधारणतः टेबल टेनिसच्या बॉलसारखी असतात, सॉफ्ट असतात आणि त्यांना हाताळणं फार कठीण असतं. ते फार व्यवस्थित हाताळावी लागतात. जर ती धोक्यात असली तर ती व्यवस्थितपणे एखाद्या चांगल्या जागेवर आणून ठेवली जातात किंवा जिथल्या तिथे जर ती अंडी राहिली तर त्यांचा रिझल्ट चांगला असतो. परंतु इथे जी पिल्लं येतात, आम्ही जरी ट्रान्सफर केली तरी त्याचा रिझल्ट हा 80 ते 90% वर आहे, म्हणजे चांगलं प्रमाण आहे. त्याच्यात फिमेलचं प्रमाण पण चांगलं आहे. आणि ह्या तर किनाऱ्याला आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात कासवं येतात आणि ही कासवं जी आम्ही सोडलेली आहे त्याचं प्रमाण पण समुद्रात वाढलेलं दिसतं आहे. कारण पूर्वी कासवं दिसायची नाहीत, पण आता ही कासवं बरीच समुद्रामध्ये दिसत आहेत आणि कासवं अंडी पण लावायला यंदापासून जास्त यायला लागली, म्हणजे यांचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे आम्ही जी कासवं सोडलेली आहेत त्याचं काहीतरी हित झालेलं दिसत आहे. आणि आज हे आम्ही जे निसर्ग संवर्धनाचं कासव जतन करण्याचं काम चाललेलं आहे, हे काहीतरी यश आलेलं आहे, हे आम्हाला आतापर्यंत दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळे आज आम्हाला हे धन्यता वाटते की आम्ही जे कासव संवर्धन करतो आहे ह्याच्यात काहीतरी आम्ही केलेल्याचा फायदा झालेला आहे. आणि ह्यापुढेही सरकारने ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन अधिकाधिक आम्हाला सहकार्य करून हे कासव संवर्धन ह्याच्यापेक्षा कसं मोठ्या प्रमाणात हे होईल, मोठ्या प्रमाणात होईल ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं असं माझी एक सरकारकडे विनंती.
अलीकडे 4 वर्षापासून कासव हा पर्यटनाचा केंद्रबिंदू मानून वायंगणी ग्रामस्थ आणि किरात ट्रस्टच्या साहाय्यानं वायंगणी समुद्र किनाऱ्यावर कासव जत्रा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या विविध स्तरावरच्या निसर्गप्रेमींना आमंत्रित करणं, 2 ते 3 दिवसांच्या या जत्रेमध्ये स्थानिक कलांचं सादरीकरण करणं, निसर्ग सहली असे उपक्रम राबवण्यात येतात. हा उपक्रम राबवताना तालुक्यातल्या इतर किनाऱ्यावरच्या रहिवाशांना सुद्धा कासव संवर्धनाची उपयुक्तता आणि गरज पटवून देऊन त्या किनाऱ्यांवर देखील हा उपक्रम तिथल्या स्थानिकांच्या सहाय्यानं राबवण्याला हळूहळू सुरुवात होते.
याचीच फलनिष्पत्ती म्हणून अलीकडच्या 4 ते 5 वर्षात वेंगुर्ले तालुक्यातल्या 5 किनाऱ्यांवर कासव संवर्धनाचा उपक्रम योग्य रीतीनं राबवला जातोय.
वायंगणी समुद्र किनाऱ्यावर ऑलिव्ह रिडले या प्रजातीतील कासवांचा वावर जास्त प्रमाणात होतो. त्याचप्रमाणे वायंगणी समुद्र किनाऱ्याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण, देवगड या समुद्र किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात या ऑलिव्ह रिडले या कासवाच्या प्रजातीचा वावर मोठ्या प्रमाणात होत असतो. सुहास तोरसकर यांची मित्रमंडळे व इतर मच्छीमारांची मित्रमंडळे या कासवांची अंडी व्यवस्थित संरक्षित ठेवून यांना त्यातून निर्माण होणाऱ्या पिल्लांना व्यवस्थित ते नैसर्गिक अधिवासात सोडत आहे. समुद्रकिनारा ऑलिव्ह रिडले कासव संवर्धन केंद्र हे होणं आवश्यक आहे आणि या केंद्रासाठी शासनाने दखल घेणं फार मोठं गरजेचं आहे. त्यासाठी स्थानिक मच्छीमार सुहास तोरसकर मित्रमंडळ हे मदत करण्यास इच्छुक असून शासनाने याची दखल घेणं आवश्यक आहे. भूषण मसूरकर, Kokan Now, Vengurle.